नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहत आहात Vision math physics channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहत आहात Vision maths physics channel. या चॅनल अंतर्गत आपण दहावी गणित बोर्ड प्रश्नपत्रिकेप्रमाणे बोर्डाच्या अभ्यासक्रमाप्रमाणे तयारी करून घेत आहोत. आज आपण जे अंतर्गत गुण असतात प्रॅक्टिकलचे, प्रात्यक्षिक गणिताचे प्रात्यक्षिक असते हे आपल्याला माहित आहे. गृहपाठाला दहा गुण असतात आणि प्रात्यक्षिकला दहा गुण असतात हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहित आहे. आपण जे लेखी परीक्षा आहे चाळीस चाळीस गुणांची, त्याची आपण भरपूर तयारी करून घेतलेली आहे. प्रश्नपत्रिका सोडून घेतलेल्या आहेत, नमुना प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर बोर्डाची प्रश्नपत्रिका जुलै दोन हजार चोवीस ची भाग एक आणि भाग दोन या सर्व सोडून घेतलेले आहेत. एका गुणांचे प्रश्न, दोन गुणांचे प्रश्न, तीन गुणांचे, चार गुणांचे असे सेपरेट परत प्रत्येक प्रकरण वाईज व्हिडिओ घेतलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारची कसर सोडलेली नाही. आपण प्रत्येक भाग हा प्रत्येक भागाचा व्हिडिओ आपण तयार केले आणि त्या त्याचा आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा होत आहे. तर आज आपण प्रात्यक्षिक जी परीक्षा असते, अंतर्गत गुण जे आपण वीस सांगितलं होतं त्यापैकी दहा गुण हे प्रात्यक्षिकला परीक्षेला असतात म्हणजे, आणि दहा गुण हे त्यामध्ये असलेल्या गृहपाठाला असतात. आणि आपल्याला माहित आहे प्रात्यक्षिक हे दोन असतात, भाग एक आणि भाग दोन चे प्रत्येकाला दहा दहा गुण असतात आणि दहा गुणाचं कन्व्हर्शन, वीस गुणाचं कन्व्हर्शन परत दहा गुणामध्ये होत असतं. हे आपल्याला गुणांचं माहित आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज प्रात्यक्षिक परीक्षेबद्दलची माहिती म्हणजेच प्रात्यक्षिक थोडक्यात प्रत्येक जेवढे प्रात्यक्षिक आहेत भाग एक मधले, भाग दोन मधले, ते सर्व प्रात्यक्षिक आपण आजपासून पाहणार आहोत. तर आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे गणित भाग एक वरील जे पहिलं प्रात्यक्षिक आहे त्या प्रात्यक्षिकाबद्दलची माहिती घेत आहोत. तर आपण जर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. ह्या सर्व जे काही किमती मौल्यवान व्हिडिओ आहेत त्यांच्या शेअर याच्या किम याचे जे काही लिंक आहे ते इतर गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाचा फायदा होईल. तर आज आपण पहिल्या practical बद्दलच बोलत आहोत. तर पहिलं आहे मनात ठरवलेली दोन अंकी संख्या ओळखण्यासाठी एक कोडे तयार करून ते सोडवणे. हे पहिलं प्रात्यक्षिक आहे आणि हे प्रात्यक्षिक बद्दल आपल्याला सर्व विस्तृत माहिती. बरेच विद्यार्थी प्रात्यक्षिकचे जे अंक आहेत ते पाठ करतात, परंतु यामध्ये तुम्हाला वेगवेगळे जे काही अंक आहेत ते आपल्याला लिहिता आले पाहिजे, तयार करता आले पाहिजे आणि केवळ त्याचा सराव म्हणूनच आपण प्रात्यक्षिक घेत आहोत. आपण ह्या जशाला तशा किमती परीक्षेमध्ये वापरू नये. आपण अशा पद्धतीचे विविध किमती हे तयार करायच्या, समीकरण तयार करायचे आणि त्याप्रमाणे ते सोडवायचे. म्हणजे हे प्रकरण याचं जे प्रात्यक्षिक आहे याचा जो उद्देश आहे तो उद्देश आपला सफल होईल. आणि या बघा, या याचा या प्रयोगाचा उद्देशच असा आहे की मनात ठरवलेली दोन अंकी संख्या ओळखण्यासाठी एक कोडे तयार करून ते सोडवणे. आपण मनात कोणतीही संख्या ठरवू शकतो आणि त्याचं कोड बनवायचं आणि कोड बनवल्याच्या नंतर ती संख्या ओळखायची. आता ह्याच्यासाठी आता आपण काय करतो, हे प्रात्यक्षिक म्हटलं की सगळे पाठ करायचं आणि त्याच किमती प्रत्येक विद्यार्थ्यानं जेवढे वर्गामध्ये विद्यार्थी आहेत तेवढ्यानं तेच लिहायचं. असं जर केलं तर हा उद्देश सफल होणार नाही. आणि म्हणून आपल्याला प्रत्येक किमती बदलू बदलू घ्याय-, घ्यायच्या आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याची किंमत वेगळी आली पाहिजे आणि हे जेव्हा आपल्याला येईल तेव्हा हे उद्देश आपला सफल होईल. बघा, मनात ठरवलेली दोन अंकी संख्या ओळखण्यासाठी एक कोडे तयार करून ते सोडवणे. मनामध्ये जी संख्या आपण ठरवलेली आहे, गृहीत धरलेली आहे, ती गृहीत धरलेली दोन अंकी संख्या ओळखण्यासाठी आपल्याला काय करायचं, त्याच्या संदर्भात एक कोड तयार करायचं. कारण मनात आपण काय गृहीत धरलं त्याचं जर कोड गृहीत, त्याचं जे कोड आहे, कोड जर सांगितलंच नसेल तर ती मनातली संख्या आपल्याला कळणार नाही. म्हणून कोड तयार करणं म्हणजे एक प्रकारचं समीकरणच तयार करणं. बघा, आता या प्रयोगासाठी साहित्य लागेल, पेन्सिल, पेन, कागद इत्यादी साहित्य लागेल. आणि याच्या काय कृती आहेत ते पाहून घ्या. दिलेल्या ओघ तक्त्याचे काळजीपूर्वक वाचन करा. हे जे आपल्याला ओघ तक्ता दिलेला आहे या ठिकाणी, या ओघ तक्त्याचं काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. पहिली कृती आहे आपली. दिलेल्या माहितीवरून योग्य समीकरणे तयार करा. जी काही माहिती दिलेली आहे याच्यामध्ये त्यानुसार याचं योग्य समीकरण तयार करायचं. त्याचबरोबर तिसरी कृती आहे ती समीकरणे सोडून चलाच्या किमती काढा. ते जे समीकरण तयार होतील ते समीकरण आपल्याला सोडवायचे आणि चलाच्या किमती काढायच्यात आणि यावरून मग मनात धरलेली दोन अंकी संख्या आपल्याला मिळवायची आहे. तर ह्या चार पायऱ्यानं आपल्याला हे प्रात्यक्षिक पूर्ण करायचं आहे. निरीक्षण काय करायचं आपल्याला, ओघ तक्ता जो दिलेला आहे ओघ तक्ता, त्या ओघ तक्त्याचं निरीक्षण आपल्याला करायचं आहे. तर बघा, मनात धरलेली दोन अंकी संख्या ओळखा, हे आपलं कोड आहे, कोड. तर याच्यामध्ये कोड म्हणजे काय सांगावं लागतं आपल्याला, आपल्याला असं सांगावं लागतं की त्या दोन, मी जे मनात धरलेली संख्या आहे त्या दोन, त्या मनात धरलेल्या दोन अंकी संख्याची बेरीज एवढी एवढी येते.
आणि त्या मनात धरलेल्या दो, दोन अंकी संख्याची वजाबाकी फरक एवढा येतो असं सांगावं लागेल आपल्याला. आणि तर आपल्याला मग काय करता येईल, या समीकरणाचा आधार घेऊन आपल्याला ते सोडवता येतं. मग आता आपण हे फिक्स या व्हॅल्यू कोणत्याही घ्यायच्या ना, आपल्या आपल्या मनाने वेगवेगळ्या घ्यायच्यात. समजा मी या ठिकाणी एक गृहीत धरतो, दोन अंकी संख्याची बेरीज पाच आहे किंवा सात आहे किंवा सहा आहे, कोणतंही गृहीत धरा, काही प्रॉब्लेम नसतो, परंतु आपल्याला त्याप्रमाणे घेणं आवश्यक आहे. समजा आपण काय करूया, दोन अंकी संख्यांची बेरीज पाच आहे असं गृहीत धरू. दोन अंकी संख्याची बेरीज पाच आणि दोन अंकी संख्यामध्ये एकक व दशक स्थानच्या अंकातील फरक समजा आपण गृहीत धरला पाच एक, एक फरक गृहीत धरला. तुम्ही काय म्हणू शकता, दोन अंकी संख्याची बेरीज सात आहे, फरक तीन आहे, दोन अंकी संख्याची बेरीज सहा आहे, फरक दोन आहे, असं कुठलेही आपण मनानं हे अंक घेता येतात. आता त्याप्रमाणे आपल्याला अशी संख्या शोधायची आहे. पहा, पाच दोन अंकाची बेरीज. आता समजा एकक स्थानचा अंक दिला एक्स, दशक स्थानचा अंक दिला वाय, बरोबर आहे. आता हे आपण यासोबतच पहिली कृती पूर्ण करत आहोत, दिलेल्या ओघ तक्त्याचे काळजीपूर्वक वाचन करत आहोत. त्यानंतर दुसरी दिलेल्या माहितीवरून योग्य समीकरण तयार करायचे. आता ही दिलेली माहिती आहे, या माहितीवरून आपल्याला योग्य प्रकारचे समीकरण तयार करायचे आहेत. आपल्याला अट आपण आपल्या मनानं सांगितलेलं आहे, दोन अंकी संख्यांची दोन अंकाची बेरीज पाच आणि त्यामधला फरक त्या दोन अंकामधला किती, एक आहे. असं मी तुम्हाला कित्येक उदाहरणं तुम्ही करून पाहू शकता आणि मला कॉमेंटमध्ये उत्तर द्या. समजा ही दोन अंकी दोन अंकाची बेरीज सात असेल आणि फरक हा तीन असेल तर ती दोन अंकी संख्या कोणती काढून बघायचे याच्यामध्ये येऊन. आता मी हे काढून दाखवतो, त्याप्रमाणे आपण बघायचे. आता एक समीकरण नंतर होमवर्क साठी सांगतो मी तुम्हाला. समीकरण एक, वाय अधिक एक्स हे दशक स्थानचा अंक वाय आहे, एकक स्थानचा अंक एक्स आहे. समीकरण काय होतं, एकक स्थानचा अंक घ्या अगोदर का दशक स्थानचा अंक घ्या, त्या अंकाची बेरीज पाच आहे म्हणून या अंकाची बेरीज आपण पाच घेऊ. हे झालं पहिलं समीकरण. आणि त्यामध्ये फरक हा कसा आहे, फरक वाय वजा एक्स असं सांगितलेलं आहे. दशक स्थानचा अंक आपल्याला वाय आणि एकक स्थानचा अंक काय घ्यायचा एक्स, याच्यामधला फरक किती आहे, दोन आहे, म्हणजे वाय वजा एक्स आपण काय घेतलं गृहीत, एक घेतला, सॉरी फरक किती घेतला एक, वाय वजा एक्स बरोबर आहे एक. हे झालं दोन समीकरण. आता या समीकरणाला सोडवा. वाय अधिक एक्स बरोबर किती घेतलेला आहे पाच, वाय वजा एक्स बरोबर किती घेतलेला आहे एक, या दोघांची बेरीज करावी लागेल. वजा एक्स अधिक एक्स कॅन्सल झाले, दोन वाय बरोबर आहे सहा आणि म्हणून वाय बरोबर आहे हे गुणिले दोन इकडे गेल्याने भागिले होतात, सहा भागिले दोन म्हणजे बेत्रिक सहा. वाय ची किंमत किती आली? तीन. आता ही वाय ची किंमत वाय बरोबर तीन ही किंमत कुठे ठेवायची आहे? किंमत वाय अधिक एक्स बरोबर पाच मध्ये ठेवा. कुठेही ठेवता येते, या समीकरणामध्ये सुद्धा ठेवता येतं. म्हणून काय होईल? तीन अधिक एक्स बरोबर आहे पाच, म्हणून एक्स बरोबर आहे पाच वजा तीन, म्हणजे एक्स बरोबर किती? पाच वजा तीन म्हणजे किती? दोन आहे. ओके, आता बघा आपण एकक स्थानचा अंक एक्स म्हटलं, एकक स्थानचा अंक किती? दोन आहे. दशक स्थानचा अंक काय गृहीत धरला? वाय गृहीत धरला. वाय ची किंमत किती? तीन. म्हणून आता ती संख्या काय होईल मग? या ठिकाणी ती संख्या लिहायची आपल्याला. म्हणून ती संख्या आपण मोजताना एकक स्थान आणि दशक स्थान असं घेतो. एकक स्थान काय आहे? दोन आहे. दशक स्थान किती आहे? तीन आहे. दशक स्थानचा अंक किती आहे? तीन. म्हणजे ती संख्या काय झाली? बत्तीस. आता होमवर्क घ्या, म्हणजे आता तुम्हाला प्रात्यक्षिकची तयारी सुद्धा होईल याबरोबर हे समजल्याच्या नंतर. आता मी सांगतो याच्यामधले पहिलं एक्झाम्पल घ्या याचं. दोन अंकी दोन अंकाची बेरीज इथं घ्या सात आणि दोन अंकातील फरक इथं घ्या तीन, तेव्हा ती संख्या कोणती येते? कॉमेंट बॉक्स मध्ये याचं उत्तर द्यायचं. त्यानंतर दुसरं उदाहरण सांगतो. दोन अंकी संख्याची बेरीज सहा घ्या आणि या दोन दोन अंकी दोन या दोन अंकी संख्यामधला फरक जो आहे तो दोन घ्या. हे बघा, इथं सहा घ्या, इथं दोन घ्या. पहिलं एक्झाम्पल इथं सात घ्या, इथं तीन घ्या. ठीक आहे, हे दोन प्रश्नांचं उत्तर कॉमेंट बॉक्स मध्ये द्यायचंय, कारण ते जर आलं तुम्हाला तर प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये कुठल्याही किमती दुसऱ्या सर्वांच्या एकच येणार नाहीत, आपल्या वेगवेगळ्या येऊ शकतात आणि तुम्हाला तुमच्या मनाने हे उदाहरण तयार करू शकता करू शकता. ठीक आहे, तर हे प्रात्यक्षिक अशा प्रकारचं आहे. आपल्याला थोडीशी काळजी घेऊन याच्यामधून आपला गणिताचाही अभ्यास चांगला होतो, तयार होतो आणि आपल्याला उदाहरणं सहज समजतात.